हक्काचं घर हक्काचं घर सर्कस मैदानचा प्रश्न, सर्कस मैदानचा प्रश्न, हक्काचं घर कोण म्हणतं देणार नाही.
भटके विमुक्त हक्क परिषद पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही आमच्या समाजाच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आमची सर्वात महत्त्वाची मागणी होती की 2008चा जो जातीच्या दाखल्यासाठीचा जो GR काढला होता शासनानं, तो 2014ला स्थगित केला होता. तर त्या GRचं पुनरुज्जीवन व्हायला पाहिजे. सायमल्टेनियसली आमची जातनिहाय गणना व्हायला पाहिजे. त्याच वेळेला आमची महत्वाची दुसरी एक मागणी अशी आहे की प्रशासनामध्ये आमचा एक प्रतिनिधी असला पाहिजे, जो आमचे सगळे प्रश्न फार ताकदीने तिथे मांडेल. त्याचबरोबर भटक्या विमुक्तासाठीचा जो अनुशेष आहे तो अनुशेष त्वरित भरला गेला पाहिजे. सायमल्टेनियसली दुसरी एक गोष्ट अशी आहे की आंतरपरिवर्तनीयता हा जो एक शासनाने नियम केलेला आहे तो नियमही रद्द झाला पाहिजे. अजून एक गोष्ट अशी, अजून एक महत्वाची मागणी आमची अशी आहे की आमच्या भटक्या विमुक्तांना राहण्यासाठी घरं नाहीयेत, कुठल्याही प्रकारचे कागदपत्र नाहीत, जातीचे दाखले नाहीयेत, फेसलेस असलेला हा समाज तुम्ही तुमच्या माध्यमातून या सगळ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. त्यांना भीक नको, त्यांना हक्क हवेत. संविधानिक हक्क जे शासनाने, जे घटनेने यांना दिलेले आहेत, हे सगळे अधिकार त्यांना मिळाले पाहिजेत. आजच्या या कार्यक्रमाचे जे संयोजक आहेत, प्रमुख संयोजक आहेत, भटक्या विमुक्त हक्क परिषदेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय धनंजयजी ओंबासे, त्यांचे सरचिटणीस सन्माननीय सखारामजी धुमाळ, तसेच आमचे नांदेडवरून आलेले आमचे समाजाचे ज्येष्ठ नेते माणिकराव रेणके आणि महत्वाचं म्हणजे धुळे विभागातून सपडूजी खेडेकर, साहेबराव काळे, नंतर गिरी महेश अशोकजी गिरी, भीमराव गरड, शिवाजीराव भिसे अशी सगळी नामवंत समाजातली लोक या ठिकाणी आज उपस्थित आहे. आम्हाला शासनाला एक खडसावून सांगायचंय, आमचे हक्क आम्हाला तुम्ही सन्मानानं द्या, अन्यथा आम्ही तुम्हाला रस्त्यावर झोपवल्याशिवाय राहणार नाही. ही भटक्यांच्या जोशी समाजाचा हा होर आहे. तुम्ही जर आम्हाला न्याय नाही दिला तर आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, असा मी आजच्या या प्रसंगी इशारा देतो.
मला एकच सांगू इच्छितो की आता आमचे सहकारी ज्या माध्यमातून ज्या मागण्या सांगितलेल्या आहेत त्या मागण्यासाठीच इथं उपोषणाला बसलेलो आहे. हे बेमुदत उपोषण आहे. मुख्यमंत्री महोदयाबरोबर तसेच बहुजन मंत्री आत्ताचे आणि मागचे सावे साहेब असतील किंवा त्याच्या अगोदरचे असतील माजी, सगळ्यांच्या बरोबर बैठका करून फक्त त्याची इतिवृत्त आमच्या हातात येतात. इतिवृत्तानंतरची जी कारवाई आहे ती कारवाई एक एक वर्ष काय कधी काय होतच नाही. ते एकतर विधीमध्ये अडकते, एकतर नियोजनमध्ये अडकते आणि मग त्याला आम्ही ज्यावेळी धडपडत असतो त्यावेळी सचिव पातळीवरून किंवा प्रशासनिक पातळीवरून कोणत्याही प्रकारचा आम्हाला सपोर्ट मिळत नाही. त्यासाठी हे उपोषण आहे, ह्या प्रशासनाच्या विरोधात उपोषण.
पुढची भूमिका काय राहील आहे आता तुमची?
पुढची भूमिका आमची हीच राहील, शासनाने या संदर्भामध्ये भटक्या विमुक्तांच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये आजपासून सोडवणूक करावी, अन्यथा अशा पद्धतीची उपोषणं महाराष्ट्रभर 100% करूच करू. परंतु या 52 जातीमध्ये ज्या ज्या कला आहेत त्या कलेच्या माध्यमातून जे आमच्यावर अन्याय करतायत त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
हम सब एक है, हम सब एक है. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक भटके, आम्ही भारताचे लोक भटके.
संविधान आमचं हक्काचं, संरक्षण आमचं हक्काचं. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? भटके विमुक्त हक्क परिषदेचा, महाराष्ट्र जोशी समाज समितीचा.